जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, Amazon Future Engineering Leadership for Equity and Code to Enhance Learning संस्था यांच्या संयुक्त सहकार्याने दोन दिवसीय जिल्हास्तरीय कम्प्युटर सायन्स हॅकेथॉन उत्सव जिल्हा पातळीवरती एक आणि दोन फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका शाळांमधील ग्रामीण, आदिवासी आणि शहरी अशा एकूण सहा हजार विद्यार्थ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी करून सहभाग घेतला होता. त्यापैकी तीन हजार विद्यार्थ्यांनी अनप्लग कम्प्युटर शिवाय चॅलेंज सोडवले होते. या विद्यार्थ्यांपैकी या अनप्लग चॅलेंजमधील अचूक मांडणी आणि उत्तमपणे कामगिरी केलेल्या मुलांची या निकषा आधारे जिल्हा स्तरावरती दहा शाळांमधील तीस विद्यार्थ्यांची कम्प्युटर सायन्स हॅकेथॉन उत्सवासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्क्रॅच प्लॅटफॉर्मवरती कोडिंग करत त्या समस्यांवरती उपाय शोधून कोडिंगच्या सहाय्याने गेम, ॲनिमेशन आणि ॲप्लिकेशन स्वरूपात प्रोजेक्ट तयार केले आहे.
ओके, नमस्कार. माझं नाव पंकज दोरडे आहे आणि मी कोड टू एनहान्स लर्निंग संस्थेमध्ये ॲज अ ट्रेनिंग स्पेशलिस्ट म्हणून कार्यरत आहे. सी एस हॅकॅथॉन उत्सव आम्ही सध्या जिल्हा लेवलवरती राबवत आहे. या कार्यक्रमाबद्दल मला आपल्याला सांगायला आवडेल की आम्ही जवळ जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सहा हजार विद्यार्थ्यांचं आपण यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि या सहा हजार विद्यार्थ्यांमधून जवळजवळ बत्तीसशे विद्यार्थ्यांनी आपली अनप्लग स्वरूपाचं चॅलेंज वन कंप्लीट केलं आणि त्यामधून आपण जिल्हा लेवल प्लग हॅकॅथॉनसाठी तीस विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन केलेलं आहे. आता आपण बघत असाल की आपण तीस विद्यार्थी इथं जिल्हा लेवलवरती घेतलेले आहे, तर इथं यांना काय भेटलं, शिकायला काय भेटणार आहे? तर यामध्ये त्यांना बदलत्या जगानुसार जे टेक्नॉलॉजी बदलत आहे त्यांची त्यांना एक ओळख करून देणे, त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्याचं सोल्युशन करण्यासाठी आपण तंत्रज्ञानाचा वापर कसा करू शकतो, या सर्व बाबींवरती आपण त्यांना इथं मार्गदर्शन आणि शिक्षण देण्याचा प्र- प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आम्ही इथं स्क्रॅच सॉफ्टवेअरचा इथं वापर केलेला आहे. यामध्ये विद्यार्थी प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्यासाठी अ, वेगवेगळे गेम्स बनवत आहेत, वेगवेगळे ॲप्लिकेशन तयार करत आहेत, वेगवेगळे ॲनिमेशन स्टोरी बनवत आहे.
परफेक्ट. हां.
माझे नाव मंगेश यादवराव राकडे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कासोद येथून येथून छत्रपती संभाजीनगर येथे C C S hackathon unplug challenge सोडवण्यासाठी आलो आलो आहे. इथं येऊन आम्ही कोडिंग शिकलो. कॅम्प्युटर कॅम्प्युटरवर आम्ही कोडिंग कोडिंग हे माध्यम आम्ही समजून घेतले आणि आम्ही सम कॅम्प्युटर कॅम्प्युटरमध्ये स्क्रॅचवर समस्या कसे समस्या कशी शोधतात व त्यावर कसे उपाय करतात हे सुद्धा आम्ही शिक कॅम्प्युटरवर शिकलो.
नमस्कार, माझं नाव रविराज निंबाळकर आहे. मी लीडरशिप फॉर या संस्थेमार्फत आहे. अ, गेली या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही अ, अ, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सी एस हॅकॅथॉन हा उत्सव सुरुवातीलाच आम्ही या या शैक्षणिक वर्षामध्ये घे- घेतलेला आहे. सी एस हॅकॅथॉन उत्सव ही जी संकल्पना आहे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये, जसं की आज सांगण्यात आलेलं आहे की आता विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर सायन्स, कोडिंग आणि ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी स्किल हे विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप होणं गरजेचं आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने ते महत्त्वाचं आहे. याच अनुषंगाने आम्ही या हॅकॅथॉन उत्सवाची ही संकल्पना अ, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आम्ही सुरुवात केलेली आहे. या हॅकॅथॉन उत्सवामधून विद्यार्थी स्वतःचा एक प्रॉब्लेम स्टेटमेंट तयार करून त्याचं सोल्युशन हे स्क्रॅच या सॉफ्टवेअरच्या block based coding, block based स्क्रॅचच्या माध्यमातून त्याचं अ, अ, निवारण करण्यासाठी मदत करतात. अ, हे विद्यार्थ्यांना ह्यासाठी गरजेचं आहे की येणारं जे भविष्य आहे आपलं, जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो अ, आपल्याला वापर करायचा आहे आणि या डिजिटल जीवनामध्ये वावरत असताना आपल्याला तंत्रज्ञानाची जोड देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं अ, ही हॅकॅथॉनसारखे असे उत्सव आम्ही ऑर्गनायझेशन करून घेतले जातात. अ, जर नवीन शैक्षणिक धोरणाचं जर बघितलं तर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ह्याला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे की विद्यार्थ्यांनी आता कॉम्प्युटर सायन्स.
कम सी एस हॅकॅथॉन हा एक कम्प्युटर सायन्सचा विषय आहे. यातून आम्हाला कोडिंग समस्या निर्माण करणे व त्याचे सोल्युशन कोडिंगच्या माध्यमातून सोडवणे हे हे सांगितलेले आहे व येथे उपस्थित टीचर्सनेही आम्हाला खूप मदत केली व आम्ही एक प्रोजेक्ट बनवला या कोडिंगवरती आणि आमच्या जिल्ह्यातील सर्वात बेस्ट हॉटेलमध्ये हा प्रोग्राम झाला, त्यामुळे मला हे खूप आवडलं. Thank you.